बल्लाळेश्वर पाली येथील बल्लाळेश्वर गणपती. बल्लाळेश्वर पाली हे रायगड जिल्ह्यातील पाली गावातले गणपतीचे मंदिर आहे. हे मंदिर अष्टविनायकापैकी एक आहे. गणेश पुराणात अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणून पालीचा बल्लाळेश्वर ओळखला जातो. अष्टविनायकातील हा एकच असा गणपती आहे की जो आपल्या भक्ताच्या नावाने प्रसिद्ध आहे. बल्लाळ हा गणपतीचा असीम भक्त होता. आख्यायिकेनुसार विश्वामित्र ऋषींनी भीमराजा व भृगु ऋषींनी सोमकांत राजास श्री बल्लाळेश्वराची कथा सांगितली असा उल्लेख आहे. तर मुद्गल पुराणात जाजीने विभांडक ऋषींना श्री बल्लाळ विनायकाची कथा सांगितल्याचा उल्लेख आहे. फार प्राचीन काळी म्हणजे कृतयुगात सिंधू देशातील कोकण पलनीर नावाच्या गावात म्हणजेच पाली गावात कल्याण नावाचा एक व्यापारी राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव इंदुमती होते. काही दिवसांनी त्यांना मुलगा झाला. त्याचे नाव बल्लाळ ठेवले. बल्लाळ जसजसा मोठा होऊ लागला तसतसा त्याचा गणेश मूर्तीपूजनाकडे ओढा दिसू लागला. हळूहळू तो गणेश चिंतनात रमू लागला. त्याच्या मित्रांनाही गणेश भक्तीचे वेड लागले. बल्लाळ आपल्या मित्रासह रानात जाऊन गणेश मूर्तीचे भजन पूजन करू लागला. बल्लाळाच्या संगतीने मुले बिघडली अशी ओरड गावात सुरू झाली. लोक कल्याण शेटजीकडे जाऊन बल्लाळने आमच्या मुलांना बिघडविले अशी तक्रार करू लागले. आपला मुलगा इतक्या लहान वयात भक्ती मार्गाला लागला आणि त्याने आपल्याबरोबर इतर मुलांनाही वाईट नादाला लावले या विचाराने कल्याण शेटजीला राग आला. त्या रागाच्या भरातच कल्याण शेटजीने एक भलीमोठी काठी घेऊन बल्लाळ ज्या रानात गेला होता तेथे शेटजी गेले. तेथे बल्लाळ आपल्या सवंगड्यासह गणेश मूर्तीची पूजा करीत होता. सारेजण गणेशाचे भजन करीत होते व बल्लाळ गणेशाच्या ध्यानात अगदी रंगून गेला होता. ते पाहून कल्याण शेटजीच्या तळपायाची आग मस्तकाला गेली. कल्याण शेटजी ओरडत शिव्या देत तेथे धावले. त्यांनी ती पूजा मोडून टाकली. गणेशाची मूर्ती फेकून दिली. इतर मुले भीतीने पळून गेली, पण बल्लाळ मात्र गणेश ध्यानात मग्न होता. कल्याण शेटजीने बल्लाळास काठीने झोडपून काढले. बल्लाळ रक्तबंबाळ झाला, बेशुद्ध पडला, पण कल्याण शेटजीला त्याची दया आली नाही.
त्याने बल्लाळला तशा अवस्थेत एका झाडाला वेलीने बांधून ठेवले. कल्याणशेठ रागाने म्हणाले, येऊ दे तुझा गणेश आता तुला सोडवायला. घरी आलास तर ठार मारीन. तुझा आणि माझा संबंध कायमचा तुटला. असे म्हणून कल्याणशेठ निघून गेले. थोड्या वेळाने बल्लाळ भानावर आला. त्याचे शरीर ठणकत होते. तशा स्थितीत त्याने गणेशाचा धावा चालू केला. हे देवा, तू विघ्ननाशक आहेस. तू आपल्या भक्ताची कधीही उपेक्षा करीत नाहीस. ज्याने गणेशमूर्ती फेकली व मला मारले तो आंधळा, बहिरा, मुका व कुष्ठरोगी होईल. आता तुझे चिंतन करीतच मी देहत्याग करीन. बल्लाळाचा धावा ऐकून भगवान गणेश ब्राह्मण स्वरूपात प्रगट झाले. बल्लाळाचे बंध तुटले. त्याचे शरीर होते तसे सुंदर झाले. भगवान गणेश बल्लाळाला म्हणाले, तुला ज्याने त्रास दिला त्याला याच जन्मी नव्हे तर पुढच्या जन्मीसुद्धा अपार दुःख भोगावे लागेल. तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. तू माझ्या भक्तीचा प्रवर्तक, श्रेष्ठ आचार्य व दीर्घायुषी होशील. आता तुला हवा तो वर माग. तेव्हा बल्लाळ म्हणाला, देवा, तुम्ही याच ठिकाणी कायमचे वास्तव्य करावेस व आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण कराव्यात. ही भूमी गणेश क्षेत्र म्हणून प्रसिद्ध व्हावी. तेव्हा गणेश म्हणाले, तुझ्या इच्छेनुसार मी इथे बल्लाळ विनायक या नावाने कायमचे वास्तव्य करीन. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला जे भक्त येथे येतील त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, असा वर देऊन भगवान गणेश जवळ असलेल्या शिळेत अंतर्धान पावले. ती शिळा आज बल्लाळेश्वर या नावाने प्रसिद्ध आहे. नाना फडणवीस यांनी त्या लाकडी मंदिराचे दगडी मंदिरात रूपांतर केले. या मंदिराची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा सूर्याची किरणे मूर्तीच्या अंगावर पडतात. या मंदिराच्या दोन्ही बाजूस दोन तलाव आहेत. त्यातील एका तलावाचे पाणी रोजच्या पूजेसाठी वापरले जाते. स्वयंभू असलेल्या या मूर्तीचे डोळे हिऱ्यापासून बनवले आहेत. गणपतीच्या अंगावर उपरणे व अंगरखा अशी वस्त्रे आहेत. बल्लाळेश्वर हे रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात पाली गावातले गणपतीचे देऊळ आहे. पुण्यापासून बल्लाळेश्वर 110 किलोमीटर अंतरावर आहे. पुणे लोणावळा खोपोली मार्गे बल्लाळेश्वरला जाता येते. एका दगडी सिंहासनावर बल्लाळेश्वराची मूर्ती मंदिरामध्ये स्थित आहे. ही मूर्ती पूर्वाभिमुख असून तिची सोंड डावीकडे वळलेली आहे. मूर्तीची पार्श्वभूमी चंदेरी असून त्यावर रिद्धी सिद्धी चामरे धरलेल्या दिसून येतात. मूर्तीचे डोळे आणि बेंबी हिरे जडित आहे. ही बल्लाळेश्वराची मूर्ती 3 फूट उंच आहे. हे मंदिर अशा प्रकारे उभारण्यात आले आहे की हिवाळ्यात दक्षिणायनात सूर्योदयाच्या वेळी सूर्याची किरणे थेट मूर्तीवर पडतात.
मंदिर हे संपूर्णपणे दगडी असून या दगडांना शिशाच्या रसाने एकमेकाबरोबर चिटकवलेले आहे. साधारणतः गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो, परंतु बल्लाळेश्वराच्या मंदिराची ही खासियत आहे की इथे गणपतीला बेसनाच्या लाडवाचा नैवेद्य दाखवला जातो. या मंदिराच्या मागे असलेल्या डोंगराप्रमाणेच ही गणपतीची मूर्ती आहे. जेव्हा या डोंगराच्या फोटोला बघून गणपतीची मूर्ती पाहिल्यावर हे साम्य विशेषतः जाणवते. हे मंदिर सकाळी 8 वाजेपर्यंत भाविकासाठी खुले असते, म्हणजे भाविक गाभाऱ्यामध्ये प्रवेश करू शकतात. नंतर मात्र भाविक गाभाऱ्यामध्ये प्रवेश करू शकत नाहीत. गणेश चतुर्थी, गणेश जयंती हे उत्सव साजरे केले जातात. चतुर्थीला महानैवेद्य तर पंचमीला दहीकाल्याचा नैवेद्य असतो. भाविक असे मानतात की गणपती स्वतः येऊन त्या नैवेद्याला ग्रहण करतात आणि स्वतःच्या बोटाचे ठसे नैवेद्यावर सोडतात. पाचही दिवस गणपतीची पालखी निघते. तसेच भजन कीर्तन असा भरगच्च कार्यक्रमसुद्धा असतो. याशिवाय अंगारकी व संकष्टी सुद्धा साजरी केल्या जाते. पुणे आणि सर्व अष्टविनायक मंदिरे या दरम्यान राज्य परिवहन मंडळाच्या विशेष बस जातात. खाजगी टूर कंपन्यासुद्धा या टूर्स आयोजित करतात. भक्तांना राहण्यासाठी सर्व मंदिराच्या ठिकाणी धर्मशाळा, हॉटेल आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे रिसोर्ट उपलब्ध आहेत. मंदिराच्या जवळच सरसगड नावाचा किल्ला आहे. हा किल्ला 2.3 किलोमीटर अंतरावर आहे. सुधागड या जिल्ह्यात भृगु ऋषींनी स्थापन केलेले भोराई देवीचे मंदिर आहे. हे मंदिर 11 किलोमीटर अंतरावर आहे. पालीपासून 4 किलोमीटर अंतरावर उधर हे स्थान आहे. या ठिकाणी रामाने जटायूचा उद्धार केला होता. तसेच पालीपासून 3 किलोमीटर अंतरावर गरम पाण्याचा झरा असलेला उन्हेरे हे ठिकाण आहे. पोई येथे 21 गणेश मंदिरे आहेत. हे अंतर 23 किलोमीटर अंतरावर आहे. तसेच पालीपासून 13 किलोमीटर अंतरावर असलेल्या ठाणाळे येथे कोरीव लेणी आहेत. बल्लाळेश्वर मंदिर हे हिंदू देव गणेशाच्या 8 मंदिरापैकी एक आहे. गणेश मंदिरापैकी बल्लाळेश्वर हे एकमेव गणेश मंदिर आहे जे गणेशाच्या भक्ताच्या नावाने ओळखले जाते.
हे महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील रोह्यापासून 28 किलोमीटर अंतरावर असलेल्या पाली गावात आहे. हा किल्ला सरसगड व आंबा नदीमध्ये वसलेला आहे. बल्लाळेश्वर हे भगवान गणेशाचे एकमेव अवतार आहे, जो त्याच्या भक्ताच्या नावाने ओळखला जातो आणि या गणेशाचा पोशाख ब्राह्मणासारखा असतो. जय बल्लाळेश्वर. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.